नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, जेव्हा पण कोणता पण चांगला इन्व्हेस्टर कोणत्याही कंपनीचे शेअर खरेदी करतो, तो सगळ्यात पहिले त्या कंपनीचा बिझनेस बघतो. आणि मित्रांनो, बिझनेस कसा परफॉर्म करत आहे हे बघण्यासाठी एका चांगल्या इन्व्हेस्टरला त्या कंपनीचे क्वार्टरली रिझल्ट बघावे लागतात. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच सहा कंपन्याबद्दल बोलणार आहोत, ज्या कंपन्यांनी फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनमध्ये जबरदस्त बिझनेस केला आहे. म्हणजे मित्रांनो, त्यांची सेल्स म्हणा किंवा net profit म्हणा, क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर म्हणा किंवा इयर ऑन इयर बेसिसवर म्हणा, बोथ केसमध्ये वाढली आहे. म्हणजे या सहा कंपन्यांनी इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसच्या कम्पॅरिझनमध्ये या क्वार्टर वनमध्ये चांगला बिझनेस केला आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच सहा कंपन्याबद्दल बोलणार आहोत. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले बोलूया निप्पॉन लाईफ इंडिया ॲसेट मॅनेजमेंट लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीने आपल्या फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनचे नंबर डिस्क्लोज केले आहे. आणि मित्रांनो, जर आपण या कंपनीचे कन्सॉलिडेटेड नंबर बघितले, तर या कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर वाढली आहे 505 कोटी रुपयांनी 607 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर सुद्धा वाढली आहे 567 कोटी रुपयांनी 607 कोटी रुपये. आणि मित्रांनो, जर आपण या कंपनीचा ऑपरेटिंग प्रॉफिट बघितला, तर तो इयर ऑन इयर बेसिसवर वाढला आहे 316 कोटी रुपयांनी 388 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला आहे 365 कोटी रुपयांनी 388 कोटी रुपये. आणि मित्रांनो, तुम्ही इथे नेट प्रॉफिटसुद्धा बघू शकता, तो पण इयर ऑन इयर बेसिसवर वाढला आहे 332 कोटी रुपयांनी 396 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला आहे 299 कोटी रुपयांनी 396 कोटी रुपये. म्हणजे मित्रांनो, या कंपनीने इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसच्या कम्पॅरिझनमध्ये या फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनमध्ये चांगला बिझनेस केला आहे. चला, आता बोलूया दुसऱ्या कंपनीबद्दल, ज्या कंपनीचे नाव आहे टॉरेंट फार्मास्युटिकल्स लिमिटेड. आणि मित्रांनो, या कंपनीने सुद्धा आपल्या फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनचे नंबर डिस्क्लोज केले आहे. आणि मित्रांनो, जर आपण कंपनीची सेल्स बघितली, तर ते इयर ऑन इयर बेसिसवर वाढली आहे 2859 कोटी रुपयांनी 3178 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढली आहे 2959 कोटी रुपयांनी 3178 कोटी रुपये. आणि जर net profit बघितला तर तो सुद्धा इयर ऑन इयर बेसिसवर वाढला आहे 457 कोटी रुपयांनी 548 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला आहे 498 कोटी रुपयांनी 548 कोटी रुपये. म्हणजे मित्रांनो, या कंपनीने सुद्धा इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसच्या कम्पॅरिझनमध्ये फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनमध्ये चांगला बिझनेस केला आहे. आणि मित्रांनो, आता आपण अशा कंपनीबद्दल बोलणार आहोत जी फ्युचर ओरिएंटेड बिझनेस म्हणजे रेन्युएबल एनर्जीच्या बिझनेसमध्ये काम करते आणि त्या कंपनीचे नाव आहे ॲक्मे सोलार होल्डिंग्स लिमिटेड. आणि मित्रांनो, या कंपनीने सुद्धा आपल्या फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनचे नंबर डिस्क्लोज केले आहे. आणि मित्रांनो, जर आपण या कंपनीचे कन्सॉलिडेटेड नंबर बघितले तर या कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर वाढली आहे 310 कोटी रुपयांनी 511 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढली आहे 487 कोटी रुपयांनी 511 कोटी रुपये. आणि जर आपण या कंपनीचा net profit बघितला तर तो इयर ऑन इयर बेसिसवर तर खूपच जबरदस्तपणे वाढला आहे 1 कोटी रुपयांनी डायरेक्ट 131 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला आहे 122 कोटी रुपयांनी 131 कोटी रुपये. म्हणजे मित्रांनो, जर आपण या कंपनीची सेल्स म्हणा किंवा या कंपनीचा net profit म्हणा, जर आपण इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कम्पेअर केला तर या कंपनीने फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनमध्ये चांगला, म्हणजे या कंपनीच्या बिझनेसने क्वार्टर वनमध्ये चांगला परफॉर्म केला आहे. चला आता मित्रांनो, अजून एका फ्युचर ओरिएंटेड बिझनेसमध्ये काम करणाऱ्या कंपनीबद्दल बोलूया आणि त्या कंपनीचे नाव आहे वारी एनर्जीज लिमिटेड. आणि मित्रांनो, या कंपनीने सुद्धा आपल्या फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनचे नंबर डिस्क्लोज केले आहे. आणि मित्रांनो, जर आपण कंपनीचे कन्सॉलिडेटेड नंबर बघितले तर कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर वाढली आहे 3409 कोटी रुपयांनी 4426 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढली आहे 4004 कोटी रुपयांनी 4426 कोटी रुपये. आणि मित्रांनो, जर आपण कंपनीचा net profit बघितला तर तो इयर ऑन इयर बेसिसवर ऑलमोस्ट जवळपास डबल झाला आहे आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला आहे सहाशे 44 कोटी रुपयांनी 773 कोटी रुपये. म्हणजे मित्रांनो, जर आपण या कंपनीची सेल्स म्हणा किंवा नेट प्रॉफिट म्हणा, इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कम्पेअर केला, तर या कंपनीने फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनमध्ये चांगला परफॉर्म केला आहे. म्हणजे या कंपनीने क्वार्टर वनमध्ये चांगला बिझनेस केला आहे इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसच्या कम्पॅरिझनमध्ये. चला आता बोलूया इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजे IT सेक्टरमध्ये काम करणाऱ्या कंपनीबद्दल आणि त्या कंपनीचे नाव आहे हॅपीएस्ट माइंड्स टेक्नॉलॉजी लिमिटेड. आणि मित्रांनो, या कंपनीने सुद्धा आपल्या फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनचे नंबर डिस्क्लोज केले आहे. आणि मित्रांनो, जर आपण या कंपनीचे कन्सॉलिडेटेड नंबर बघितले, तर कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर वाढली आहे 464 कोटी रुपयांनी 550 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील मार्जिनली वाढले आहे 545 कोटी रुपयांनी 550 कोटी रुपये. आणि जर नेट प्रॉफिट बघितला, तर तो इयर ऑन इयर बेसिसवर मार्जिनली वाढला आहे 51 कोटी रुपयांनी 57 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला आहे 34 कोटी रुपयांनी 57 कोटी रुपये. म्हणजे मित्रांनो, या कंपनीने सुद्धा इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसच्या कम्पॅरिझनमध्ये फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनमध्ये चांगला बिझनेस म्हणजे परफॉर्म केला आहे. चला आता बोलूया अडानी ग्रुपच्या अशा कंपनीबद्दल, जी कंपनी फ्युचर ओरिएंटेड बिझनेस म्हणजे रेन्युएबल एनर्जी बिझनेसमध्ये काम करते आणि त्या कंपनीचे नाव आहे अडानी ग्रीन एनर्जी लिमिटेड. आणि मित्रांनो, या कंपनीने सुद्धा आपल्या फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनचे नंबर डिस्क्लोज केले आहे. आणि मित्रांनो, जर आपण कंपनीचे कन्सॉलिडेटेड नंबर बघितले, तर कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर वाढली आहे 2794 कोटी रुपयांनी 3800 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढली आहे 3073 कोटी रुपयांनी 3800 कोटी रुपये. आणि मित्रांनो, जर आपण कंपनीचा नेट प्रॉफिट बघितला, तर तो 629 कोटी रुपयांनी 824 कोटी रुपये आला आहे आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला आहे 383 कोटी रुपयांनी 824 कोटी रुपये. म्हणजे मित्रांनो, या कंपनीची सेल्स म्हणा किंवा नेट प्रॉफिट म्हणा, क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर आणि इयर ऑन इयर बेसिसवर जर कम्पेअर केला, तर या कंपनीने फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनमध्ये चांगला परफॉर्म म्हणजे चांगला बिझनेस केला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त सहा कंपन्या बघितल्या, ज्या कंपन्यांनी फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनमध्ये चांगला बिझनेस केला आहे आणि त्यांचा रेव्हेन्यू म्हणा किंवा net profit म्हणा, इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर वाढला आहे क्वार्टर वनमध्ये. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.